नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या स्वामी सेवा चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसानंतर मी तुमच्यासाठी स्वामीच्या आशीर्वादाने बहरलेला पवित्र संदेश घेऊन आले आहे. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर तुम्ही भाग्यवान ठराल. स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, मनुष्य जन्म मिळतो एकदाच, स्वामी नामात आनंद सर्वता. कोणाला आपले करायचे तो हृदयात करा, केवळ मुखाने नाही. केवळ कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, हृदयाने नाही. कारण ज्या दोराला गाठ नसते तो दोरा सहज सुईतून प्रवेश करतो. फक्त दोन शब्द मुखी प्रेमाने ठेव आणि मग बघ, तू जग जिंकशील आणि इतरही सर्व सुखी होतील. सतत हाच विचार कर की बस एक विसावा, नित्य मला स्वामी दिसावा. स्वामींची आठवण न यावी तो दिवसच नसावा. हृदयाच्या प्रत्येक कणात नित्य स्वामी वसावा. तुमची ही प्रार्थना स्वामीपर्यंत पोहोचण्यासाठी स्वामी आई तू मला साथ दे अशी कमेंट करा, भाग्यवान ठराल. पुढे स्वामी म्हणतात, बाळा, जर तू उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे आणि एवढ्यानेही समाधानी नसशील तर बाळा चक्क अक्कलकोटची धाव घे किंवा दर्शन घे. तुम्हाला जर स्वामींचे अक्कलकोटमधून दर्शन घ्यायचे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही स्वामींची भेट घ्या, संपूर्ण अक्कलकोट दर्शन मिळेल. जर कोणती चिंता तुला त्रास देत असेल, भीती सतावत असेल, कोणी नसेल तुझा साथी, तर घाबरू नकोस. मी तुझाच आहे आणि प्रत्येक क्षण तुझी सोबत करत आहे हे विसरू नकोस. आणि सगळ्यांना तू ठामपणे सांग की माझे स्वामी सोबत आहेत. मग मला जर तुझे माझ्यावर प्रेम आहे तर मग माझ्या विचारांचे पालन कर. कोणीही तुझे काहीही बिघडवू शकणार नाही. हा माझा तुला आशीर्वाद आहे. स्वामींचा हा पवित्र आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. स्वामी तुमचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत नक्कीच पाठवतील, जो तुमच्या जीवनात प्रकाश आणेल. स्वामी म्हणतात, बाळा, फक्त नित्य माझे नामस्मरण कर. निस्वार्थ कर्म हाच धर्म, बाकी मनाचा पसारा, हे सत्य जाणून घे. काहीच सोबत आणलं नाही आणि काहीच सोबत घेऊनही जाणार नाही, हे सत्य जाणून घे. तुझ्यासोबत काय येईल तर फक्त माझी केलेली सेवा आणि मुखाने घेतलेले देवाचे नामस्मरण आणि हाताने केलेले सत्कर्म व हेच तुझ्यासाठी तुझ्या जीवनाचा मार्ग ठरतील.
तू जीवनात जशा मार्गाने चालशील तेच जीवन तुझ्यासाठी योग्य ठरेल आणि त्याचेच फळ तुला मी नंतर देत आहे. त्यामुळे जीवनात आला आहेस तर स्वामी मार्ग हाच एक मार्ग आहे, याची निवड कर आणि त्या मार्गावरती चालून तुझ्या जीवनाचा उद्धार करून घे. कोणी तुझे दुःख वाटून घेण्यासाठी आले नाही आणि येणारही नाही. कित्येक संत महंत राजे महाराजे होऊन गेले, परंतु त्याचे आयुष्य हे त्यांनी इतरांसाठीच वाहिले, पण त्यांच्या दुःखात त्यांची पत्नी मुले सुद्धा सामावले नाहीत. मग तू तर सर्वसाधारण मनुष्य आहेस, मग तू इतकी आशा आणि इतकी अपेक्षा का करावी? जीवनात कोणासाठी ही इतकंच करावं की जे आपले कर्तव्य आहे, परंतु देवाने तुला जीवन दिले आहे, मग तुझे कर्तव्य काय आहे ओळखून तू तुझे आत्मसन्मान आणि तुमचे आत्मजीवन व्यतीत करणे हा एक ध्यास ठेव. जीवनाचा उद्धार करून घे, बाकी सर्व माझ्यावरती सोडून दे. तुझ्या जीवनाचा उद्धार करण्याचे कार्य मी तुझ्याकडून करून घेत आहे. तुम्हालाही जर वाटत असेल की तुमच्याही जीवनाचा उद्धार व्हावा तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय अशी कमेंट करा आणि चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. भाग्यवान ठराल. आपल्या जीवनात आपण आपले आयुष्य हे पूर्णपणे पैसा कमवणे याच्या मागे व्यर्थ घालतो. आपल्याला वाटते की ज्याच्याकडे पैसा आहे तोच सर्वात श्रीमंत आहे. मग असा विचार का करत नाही की ज्याच्याकडे खूप पैसा आहे ते लोक मग देवाकडे का जातात आणि दुःख आहे मला त्यातून बाहेर काढा अशी प्रार्थना देवाला का करतात? जीवनात सुखी राहायचे असेल तर फक्त तुमच्या मनाची शांती आणि दिवसाची सुखाची भाकरी याशिवाय काहीच लागत नाही. सर्व काही सुख म्हणजे पैसाच आहे असे होत नाही. हा सर्व मनाचा पसारा आहे आणि जीवनात तुमच्या अपेक्षा जितक्या वाढत जातील तितके तुमचे जीवन गुंतागुंतीचे होत आहे. जीवनात सुख घ्यायचे असेल तर फक्त सत्कर्म आणि मनाची शांती हे दोनच मार्ग योग्य आहेत आणि ते मार्ग तुम्हाला देवाच्या आणि अध्यात्मामध्ये आलात तरच मिळेल. तुमच्यासाठी ते मार्ग स्वामींनी मुक्त केले आहेत. त्या मार्गात आता तुम्ही प्रवेश करायचा की मोह मायामध्ये अडकून आपल्या जीवनात व्यस्त राहायचे हे आता तुम्हाला स्वतःलाच ठरवायला हवे.
ज्याचा स्वतःच्या मनावर ताबा असतो तो उष्णता आणि थंडीत देखील शांत असतो, सुख दुःखात आणि मान अपमानात शांत असतो आणि तोच परमात्म्याशी सदैव स्थिर असतो. आत्म्याने कधीही कोणत्याही शस्त्राने तुकडे करता येत नाहीत, ना अग्नीने जाळता येते, ना पाण्याने ओले करता येते, ना वाऱ्याने सुकवता येते. तुमच्या इच्छेच्या सामर्थ्याने स्वतःला आकार द्या. स्वतःच्या इच्छेने स्वतःला कधीही कमी होऊ देऊ नका, कारण माणसाची इच्छाशक्ती हाच एक स्वतःचा एकमेव मित्र आहे आणि इच्छाशक्ती हाच स्वतःचा शत्रू आहे. आणि संकटकाळी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, एवढं वाक्य तुमच्यासाठी पुरेसं आहे, हे लक्षात ठेवा. कोणत्याही संकटावर मात करण्यासाठी मनामध्ये थोडासा विश्वास, श्रद्धा असेल तर कोणतीही गोष्ट तुमच्यासाठी अशक्य नाही. या विश्वातील सर्व शक्ती आपल्याकडे आहेत, परंतु आपण आपल्या डोळ्यावर हात ठेवतो आणि किती अंधार आहे म्हणून रडत बसतो. सरळ मार्गी असणे हेही एक प्रकारचे पापच आहे, कारण हे पाप कालांतराने मनुष्याला एकदम दुर्बल बनवते. म्हणून जीवनात कधीही कुणाची निंदा करू नका. जर तुम्हाला त्यांना मदतीचा हात पुढे करायचा नसेल किंवा असेल तर नक्कीच पुढे करा, नसेल तर फक्त हात जोडा. आपल्या भावनांनी त्यांना भरभरून आशीर्वाद द्या व त्यांना त्यांच्या मार्गावरून जाऊ द्या. पण दिवसातून एकदा तरी निदान आपल्याशी बोला, अन्यथा आपण या जगातील एका उत्कृष्ट व्यक्तीला स्वतःच हरवून बसाल. आयुष्यात जोखीम घ्या. जर तुम्ही जिंकलात तर तुम्ही नेतृत्व करू शकाल आणि जर तुम्ही हरलात तरीही तुम्ही मार्गदर्शन हे नक्कीच करू शकता. पण जर तुम्ही जर आपले व्यक्तिमत्वच सुंदर नसेल असा विचार करत असाल तर सुंदर दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि सुंदर असण्यात खूपच फरक असतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.